चंद्रपूर जिल्ह्यात गेल्या काही वर्षांमध्ये वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात ग्रामस्थ आणि गुराख्यांचे बळी पडलेले आहेत आणि यावर उपाय म्हणून सावली वनपरिक्षेत्रांतर्गत येणाऱ्या गावांमध्ये गुराखी आणि ग्रामस्थांना त्रिशूळ असलेली काठी आणि इलेक्ट्रिक करंट असलेली स्टिक, मानवी मुखवटे आणि घुंगरू असलेली काठी अशा साहित्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. आणि अशा साहित्यांमुळे अचानक वन्य प्राण्यांचा हल्ला झाला तर मात्र बचाव करणं सोपं जातं. त्यामुळे काही मानव आणि वन्यजीव यांच्यातील संघर्ष टाळता येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे.
मागच्या वर्षी आमच्या वनपरिक्षेत्रामध्ये आठ मनुष्यहानीच्या व इतर बाकी जखमीच्या घटनासुद्धा भरपूर घडलेल्या होत्या. परंतु या साहित्याचं वाटप केल्यानंतर आमच्या सावली वनपरिक्षेत्रामध्ये एकही मनुष्यहानी व मनुष्य जखमीची घटना घडलेली नाही. त्रिशूल असल्यामुळं मन बऱ्याचदा गुराख्यांना किंवा शेतकऱ्यांना आधार वाटतो की माझ्यासोबत कोणीतरी आहे किंवा मला काहीतरी साहित्य माझ्याजवळ आहे. त्याच्यानंतर इलेक्ट्रिक स्टिकचा फायदा असा की जंगलात जाताना जर कुठलाही हिंस्त्र प्राणी जवळ असेल किंवा रस्त्यात पुढं असेल तर तो आधीच आवाजाने दूर निघून जातो. त्याच्यामुळं साहजिकच होणारे हल्ले कमी झाले.